Kunkeshwar वाळकेवाडी येथील संजय वाळके व तात्या वाळके यांच्यासह घराशेजारील प्रमिला मुंबरकर यांच्या राहत्या घरावर आंबा कलमाचा जुनाट वृक्ष पडून घराच्या छपराचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच आजूबाजूच्या ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत घरावरील पडलेले झाड बाजूला करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केले. यावेळी कुणकेश्वर गावचे सरपंच महेश ताम्हणकर यांनी घटनास्थळी येत घटनेची माहिती घेतली. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
वाडी येथील संजय वाळके आणि तात्या वाळके यांच्या घरावर आज दुपारी सव्वा दोनच्या सुमारास आंब्याचं कलम पडून या नुकसानीत घराचे छप्पर, विशेषतः स्वयंपाकघराचे छप्पर, नजीकचे बाथरूम आणि नजीकच असलेली पिण्याच्या पाण्याची विहीर कोसळून त्यात नुकसान झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे नजीकच्या मिठमुंबरी हद्दीतील मिठमुंबरी ग्रामपंचायतील हद्दीतील प्रमिला मुंबरकर यांच्या घराच्या पडवीचं, त्याचप्रमाणे घराच्या छपराचं देखील यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकंदरीत या अचानक पडलेल्या आंबा कलमामुळे दोन्ही घरांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं असून या ठिकाणी वाळके कुटुंबियांचे संजय वाळके या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. वाळके, ही घटना कशी कशा पद्धतीने घडली आणि यात कोणत्या पद्धतीने नुकसान झालं याबद्दल आपण काय सांगाल?
हे अं, भावाचं हाय त- चुलत भावाचं ते जवळजवळ दुपारी सव्वा दोन वाजता दुपारी दोन सव्वा दोनला ते घरावर प- कोसळलं. अं, वारा नाही काय नाही. आणि ते कोसळल्यानंतर आम्ही लगेच पोलीस पाटलांका फोन केला. पोलीस पाटलांनी जे उत्तरा जी पोलीस पाटलांची उत्तरा येतात ती उत्तरा त्यांची अं, आम्हाला जरा समाधानी वाटली नाही. आणि आमचे सर पण फोन लावतो की लगेच घटनास्थळी हजर झाले. आणि हे आमचे पो- पोलीस पाटलांनी पोलीस पाटलांनी जी उत्तरा दिली तो त्या पोलीस पाटलांना सर्वे आहे म्हणून सांगितलं. मी त्यांना सांगितलं सर्वे तिथे तुम्ही थांबवा, पाच मिनिटं आमच्या या, पाच आमच्या घरात कोण जेवण नाही, जेवण वगैरे कोणी काय केलं नाहीये. तरी हे पोलीस पाटील अ, हुर्मीची भाषा बोलत होते, तुम्हाला काय करायचे ते करा. मी तहसीलदारांना फोन लावला, तहसीलदारांना सांगितलं केस चालू आहे, जरा वाळके जरा थांब. नाही म्हटलं, मी म्हटलं तुमच्याशी एक मिनिट बोलतो. आणि बोलल्याच्या नंतर सांगितलं तुम्ही तहसीलदार, तुम्ही म्हटलं तहसीलदार साहेब तुमची खालचे लोक आहेत त्यांना त- आपले तलाठी भाऊ पोलीस पाटील ह्यांना तुम्ही समज आणि तुम्ही सर्वे क- हे करायला सांगा ना, पंचनामा करायला सांगा. तर त्या पो- यांनी सांगितलं मी सांगतो वाळके, ते त- थोडक्यात आता येतील ते. पण अजून लागत नाईक जवळजवळ नाईक आता जवळजवळ ते पोलीस पाटलांनी त्यांचा हे घेतलं नाही, म्हणजे टायमिंग सांगितले दोन तास जवळजवळ झाले, अजून कोणी इथे पंचनाम्यासाठी आलं नाही. आणि आमच्या घरातचे माणसं आहेत ते अजूनही अं, जेवलेली नाही का वगैरे क- काही खाल्लेलं नाही. आणि ते सांगतात फोटो काढून द्यावा, तलाठी भाऊ म्हणतात कोणाकडे उत्तर द्या, फोटो काढून द्यावा, हे काढून द्यावा. पण आम्ही आता आमची सुटका करण्यासाठी आम्ही आता आमचे सरपंच आले आहेत, सरपंच याच्या पुढे काय ते सांगतील आणि ते आमची सुटका होण्यासाठी आम्ही आता साफसफाई करून घेतोय.
या दुर्घटनेत आपण कशा पद्धतीनं आपल्या घरांचं आणि नजीकच्या मुंबरकर घरांचं नुकसान झालं याबद्दल आपण काय सांगाल?
हे आमच्या शेजारचं पण एक मुंबरकर म्हणून घर आहे मुंबरकरांचं, त्यांच्या पडीचं छप्पर उडवलं आहे आणि आमच्या त्या संडास घराचं नुकसान झालं आहे, विहिरीचं नुकसान झालं आहे, माडांचं नुकसान झालं आहे. तरी पण अजून तक आम्ही आता हे याचं हे करून आम्ही ते मजुरी करून आम्ही स्वतःहून ते काढून आता घेणार. पंचनामा काय कोण करायला येत नाहीये.
या ठिकाणी मिठमुंबरी हद्दीतील मिठमुंबरी सिद्धार्थ नगर येथील प्रमिला मुंबरकर यांच्या घराच्या छपराचं पडवीचं नुकसान झालं आहे आणि वाळके कुटुंबियांच्या देखील पूर्णपणे घराच्या छपराचं, विहिरीचं आणि अन्य माड किंवा बागायतींचं देखील नुकसान या ठिकाणी झालेलं दिसत आहे. प्रशासनाची कोणी मंडळी या ठिकाणी आली नसताना Kunkeshwar गावचे सरपंच हे महेश ताम्हणकर यांनी या ठिकाणी भेट दिली आहे. ताम्हणकर साहेब, आपण या दुर्घटनेबद्दल काय सांगाल?
आमचे ग्रामपंचायत सदस्य वाळके यांचा फोन आला. त्यांच्या सांगण्यावरून मी साधारण इथे पावणे तीनच्या अडीच पावणे तीनच्या दरम्यान इथे हजर झालो. वस्तुस्थिती पाहता एक साधारण पासष्ट ते सत्तर फूट उंचीचं कलमाचं झाड, आंबा कलमाचं झाड उन्मळून मुळापासून हे पडलंय. ते संजय वाळके यांच्या घरावर, तसंच ताते वाळके यांच्या घरावर, तसंच शेजारचे मुंबर मुंबरकर यांच्याही घरावर ते आणि ते काही संडास किंवा एक माडाची दोन झाडं ही त्यात मोडली आहेत. ही वस्तुस्थिती खरी आहे. मी आता इथे येऊन ही वस्तुस्थिती पाहिली, तरी पण अजून इतर आपले जे आपत्ती व्यवस्थापनची जी माणसं आहेत ही इथे कोण हजर नाही आहे. ती वस्तुस्थिती खरी आहे. आता या लोकांनी ग्रामस्थांनी अधिक वेळ न पाहता ते आता ही झाड घरावरचं काढण्याचा त्यांचा जे प्रोग्राम आहे तो चालू झाला आहे. कारण ते नाहीतर त्या घरात तोपर्यंत प्रवेश करू शकत नाही, आत राहू शकत नाही आणि तात्पुरती डागडुजी करून आता तिथे ते घरात राहणार राहणार राहावं लागणार आहे.
घटनेत वाळके कुटुंबीय, मुंबरकर कुटुंबीय यांच्या घराचं नुकसान झालेलं आहे आणि घराचं नुकसान झालेलं असताना घरात जाणंही त्यांना अशक्य असल्यामुळे स्थानिक ग्रामस्थ यांच्या मदतीनं हे जे घर दोन्ही घरांवर पडलेलं झाड आहे ते हटवून त्या घरांची तात्पुरती डागडुजी करून त्यांना तिथं राहावं लागत असल्यामुळे त्याची पुढील उपाययोजना करण्याचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. आणि परंतु या एवढ्या कालावधीत या Kunkeshwar गावचे स्थानिक सरपंच यांनी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे, आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे. परंतु या स्थानिक प्रशासनाबद्दल मात्र नागरिकांनी या ठिकाणी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.